नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या स्वराज्य लाईव्ह ह्या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, महाड शहराच्या लगत असणाऱ्या शिरगाव आणि कुर्ला हद्दीमध्ये जो दगडाचा कारखाना आहे, त्या दगडाच्या कारखान्यामध्ये हजारो प्रकारची दगडांची कलाकृती आपणास पाहायला मिळणार आहे. तर चला मग मंडळी, जाणून घेऊया ती कलाकृती कशा प्रकारे आहे आणि ते आर्किटेक्ट, ते कलाकार कोण आहेत ते जाणून घेऊया. पाषाण कलाकृतीचे दालन आणि the stone मास्टरचे मालक शिल्पकार प्रशांत साळुंके हे आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत साळुंके म्हटलं की एक आगळीवेगळी ओळख त्यांची महाडमध्ये तयार झालेली आहे. कारण महाड किंवा रायगड जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची जर आपत्ती झाली तर त्या ठिकाणी धावून जाणारे साळुंके रेस्क्यू टीम आणि त्या साळुंके रेस्क्यू टीमचे ओनर प्रशांत साळुंके हे नेमकं ह्या शिल्पकार ह्या पाषाण कलाकृतीकडे कशा प्रकारे वळले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर साळुंके सर, काय सांगाल, कशा प्रकारे आता तुम्ही रेस्क्यू करता करता या वेगळ्या पाषाण शिल्पकाराकडे आपण वळलेला आहात, नेमकं काय कारण असेल?
सर्वप्रथम धन्यवाद तुमचं सर्वांचं, तुम्ही इथे आलात बघण्यासाठी. ॲक्च्युअल रेस्क्यू टीम ही आपण नंतर चालू केली, परंतु अर्थ मुव्हिंग आणि क्रेशर आणि खडी क्रेशरनी खाणीचा बिझनेस हा माझा पूर्वीपार आहे. बरेच वर्ष झाले त्या गोष्टीला आता. तर दगडाचं नॉलेज चांगलं होतं. निघणाऱ्या दगडातून काहीतरी कलाकृती करायचं एक इच्छा मनात पहिल्यापासून होती आणि मी तसा पहिल्यापासूनच शिल्पकारच तसा, त्यामुळं मग आर्टमध्ये माझं चांगलं प्रभुत्व आहे. म्हणून मी ह्याच्यावरती प्रयोग केला, काळ्या पाषाणावरती दगड समजून घेतला. दगडाशी आमचं बोलणं होतं, त्या दगड आमच्याशी बोलतो की बाबा माझ्या ह्याच्यात काय होईल काय नाही. आणि त्याची 4-5 वर्ष त्याच्यावरती अभ्यास करून हे सगळं तुम्ही जे आता बघितलं ते सगळं आम्ही निर्माण केलं. आता आम्ही यशाच्या शिखरावरती नाही म्हणता येणार, पण आम्ही चांगल्या प्रकारे वस्तू बनवतोय आणि ह्या वस्तू पूर्ण भारतात, अगदी ऑस्ट्रेलियापर्यंत सुद्धा आपला माल गेलेला आहे. आणि ह्यामध्ये मंदिर, राजवाडे आणि गार्डनिंगचे item, waterfall, fountain, pathway stone, लँडस्केपिंगचे total item, प्रोजेक्टचे नेमप्लेट्स असतात. आता तुम्ही जेव्हा फॉरेन कंट्रीला जाता तेव्हा तुम्हाला भरपूर रॉक गार्डन वगैरे बघायला मिळतात. त्या टाईपचे आपण रॉक गार्डन वगैरे सगळं बनवतो, वॉटरफॉल बनवतो. आणि ते करत असताना आता बरेचसे फार्म हाऊस हे पुन्हा जुन्या पद्धतीचे बांधकाम चालू केले. म्हणजे पुणा जिल्हा, रायगड जिल्हा, सातारा जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा, तर त्यामध्ये जुन्या पद्धतीचं काम पुन्हा ह्याच्यामध्ये आलेलं आहे की लोक त्या पद्धतीचे वाडे असं बांधायची सुरुवात केली. तर आपण त्यामध्ये काम करत असताना आपली खूप मदत होते त्यांना. उताळे म्हणा, दरवाजाच्या फ्रेम, त्यानंतर उंबरटे, त्यानंतर पायऱ्या आणि उथळी असते, म्हणजे लाकडाच्या खांबाच्या खाली जी उथळ्या लागतात त्या असतात किंवा दगडाचे खांब असतात. असं बरंच कस्टमरने दिलेल्या डिझाईन्स आपण त्यांना बनवून देत असतो.
किती प्रकारच्या मूर्त्या तुम्ही बनवता?
खूप प्रकारच्या. म्हणजे ह्यामध्ये कसं आहे, प्रत्येकाची मागणी वेगवेगळी असते. देवाच्या मूर्त्या वेगळ्या आणि स्टॅच्यू ह्यांचे प्राण्यांच्या मूर्त्या सुद्धा बनवतात, म्हणजे हत्ती बनवतात, घोडे बनवतात, त्या वेगळ्या. आणि हे सोडून बाकीच्या डिझाईन्स खूप असतात. बाली टाईपमध्ये सुद्धा प्रोजेक्ट्स असतात. आणि देवळ्या आमच्या खूप फेमस आहेत. आमच्या 150 प्रकारच्या देवळ्या आहेत आमच्याकडे आणि आमच्या देवळ्या अगदी खूप लांब लांब जातात.
बरं, कोणत्या दगडापासून हे सगळं
हे सगळं पाषाण, आपलं पाषाण युग परत आलं असं म्हणायला काय हरकत नाही. काळा पाषाण म्हणजे हा महाराजांचे जेवढे गड किल्ले आहेत त्याला सगळीकडे काळा पाषाण लागलेला आहे. आणि ह्या काळ्या पाषाणामध्ये वैशिष्ट्य असं आहे आपल्या रायगडच्या काळा पाषाणाचं की ह्याच्यावरती कितीही तुम्ही हीट दिलीत तरी त्याला काय फरक पडत नाही. आणि तो तुम्हाला क्रॅक होणे किंवा त्याच्या आपण म्हणतो ना पोपड्या उडाल्या, हा काय प्रकार त्याच्यामध्ये होत नाही. तर त्यामुळे हा आपला खूप स्टोन चांगला आहे. हा थोडा आपला ग्रेइश असतो. जसा तुम्ही जर वर कर्नाटक साईडला गेला तर तो तुम्हाला तो काळा दिसेल, पण तो आपल्या टेम्परेचरला टिकत नाही. त्यामुळे हा आपल्याकडे बसाल्ट आपला पाषाण खूप फेमस आहे.
अजून घराचं इंटेरियर सुद्धा आपण बनवता?
हो, टोटल करतो आपण. त्यामध्ये आपण लेटराईट आणि बसाल स्टोन हे दोनच मध्ये आपण काम करतो नॅचरलमध्ये. ग्रेनाईटमध्ये वगैरे आपण करत नाही. पण जे पूर्वीची लोक बनवत होते, जशा पद्धतीने करत होते तसं आपण काम करतो. आणि आर्किटेक्ट लोकांचे डायरेक्ट ऑर्डर्स असल्यामुळे, मागणी असल्यामुळे आपण ते करत असतो. पण हे सगळं करत असताना परिश्रम, कष्ट आणि चिकाटी ही फार गरजेची आहे.
बरं हे हं. बरं. नाही, पण ही कलाकृती करत असताना हाताने करता की मशीनमध्ये?
हो हो हो, ह्याच्यामध्ये हाताने पण होतं, CNC carving पण होतं आणि आपल्याकडे कारागीर पण आहेत आणि चांगले चांगले कारागीर आहेत.
हं. हां.
आता ही जी मूर्ती आहे ही शालिग्राममध्ये आहे, ही आपल्या हाताने बनवलेली आहे पूर्णतः.
हं. हं. हं.
आता हे जे आहे, ही जे हे आहे ते मशीनवरती झालेलं आहे काम, पण त्यानंतर डिटेलिंग वगैरे ते आपल्याला हाती करायला लागतं.
हं. हाती करायला. बरं, आता ह्याला मागणी किती प्रकारची असते? कुठून कुठून मागणी येते या मालाला?
मागणी पूर्ण पूर्ण देशातून मागणी आहे, पूर्ण देशातून मागणी आहे आणि बाहेर देशातनं पण मागणी असते.
अच्छा. हं.
तर ह्याला चांगल्या प्रकारे म्हणजे हे आहे, मागणीचं काय तसा प्रॉब्लेम नाही.
म्हणजे किती त्याचं काही लिमिट आहे की नाही, की 1000 पासून ते अगदी लाखो रुपयापर्यंत तुम्ही
हा, अगदी लाखो रुपयापर्यंत मूर्त्या तयार होतात.
हं.
असं काय नाही, आता साधारणतः 10,000पासून लाख रुपयाच्या पण मूर्त्या असतात आणि बाकीची वस्तू खूप वेगवेगळ्या आहेत त्यात कलाकृती, म्हणजे त्याच्यात डिझाईन्स आहेत, म्युरल्स आहेत, 3D, 4D अशा वेगवेगळ्या पद्धतीची कलाकृती असतात.
हं. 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 तर एखाद्याला जर मूर्ती पाहिजे असेल तर ती किती कालखंडामध्ये, किती ह्याच्यामध्ये
आपण 10 ते 15 दिवसात मूर्ती देतो.
मूर्ती देता?
हो हो, आपलं आजपर्यंत रेकॉर्ड आहे की कुठल्या कस्टमरला आपण दिलेल्या तारखेच्या पुढे गेलो नाही, त्यांना टाइमच दिले.
हं. बरोबर. आता मंदिराची कामं असतील तर मंदिराच्या कामाला जे लागणारा दगड असतो तो दगड देखील आपण
हो, मंदिराच्या दगडाला मंदिराला लागणारा दगड आपण देतो.
हं.
त्याच्यामध्ये जी बाजरी घडाई आहे, टाचे मारले जातात, जे बाहेर टाईल बघितलं असेल तुम्ही, ते आपण सगळं घडून हाती हँडमेड टाईल आपण देतो आणि हँडमेड स्टोनही देतो.
हं. हां, हां. हो, बरोबर. अच्छा. हं. ठीक आहे. अजून काय तुम्ही ऑनलाईन मार्केट सुद्धा कॅप्चर केलेलं आहे. इंडिया मार्टला तुमचा माल मोठ्या प्रमाणामध्ये जातो.
हो हो, इंडिया मार्टचा इतकं आपण चांगलं गेले 2-3 वर्ष काम केलं की त्याने आपल्याला आता ट्रस्टीलचं सर्टिफिकेट दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर हे कशा प्रकारे सर्व आहे? हं. हं, हं.
आणि कस्टमरचे रिव्ह्ज सुद्धा आपले चांगले आहेत.
अच्छा.
स्वराज लाईव्हसाठी तुकाराम सोळंके, महाड, रायगड.